नमस्कार, MASHAL NEWS NETWORK या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण बघितलं असेल, कालपासून श्रमजीवीतर्फे अ, जिल्हा पंचायत कार्यालय जे आहे, तालुका पंचायत समिती कार्यालय, इथे धरणे आंदोलन या लोकांनी अ, सुरू ठेवलेलं आहे. विविध मागण्या आहेत, नेमक्या काय काय मागण्या आहेत त्यासाठी अ, यांनी रात्रभर पंचायत समिती कार्यालयावर ताबा मिळवलेला होता. कालपासून अ, हे जे अ, कार्यकर्ते आहेत इथे ठाण मांडून आहेत. नेमका काय निर्णय झाला आहे आणि काय आणखी यांच्या मागण्या आहेत आपण जाणून घेणार आहोत. संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत अ, श्रमजीवीचे कातकरी संघटक अ, पवन सवरा यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. काय नेमका अ, कालपासून आपल्या ज्या मागण्या होत्या, काल पण तुम्ही इथे अ, ठाण मांडून होता, आजही आहात. रात्री एवढा पाऊस पडला त्यानंतर सुद्धा तुम्ही पंचायत समिती कार्यालय सोडलेलं नाही. काय नेमक्या मागण्या आहेत, काय सांगाल?
आम्ही ह्या ठिकाणी श्रमजीवी संघटनेमार्फत अ, ज्या काही जो गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी जे काही त्यांच्या मूलभूत सुविधांसाठी या ठिकाणी रेशन कार्ड असेल किंवा त्यां- त्याची घरपट्टी असेल, त्याला घरकुल असेल, वनपट्टा असेल, ह्या ठिकाणी जातीचा दाखला असेल, रेशन कार्डचे काही प्रश्न असतील, ह्या ठिकाणी बहुतेक वेळा आम्ही काम करत असतोय.
हां. हां. हां.
आणि ह्या ठिकाणी शासन स्तरावर जे प्रशासन आहे त्या प्रशासनाला प्रत्येक वेळेस त्याचा पाठपुरावा करत असतोय.
हां.
आता ह्या ठिकाणी आजचं आमचं हे कालपासून जे जे काही आंदोलन चालू आहे हे आ- आम्ही ह्या ठिकाणी आम्ही ह्यापूर्वी यांना काही अजून पण जे घरं आहेत त्यांना घरपट्ट्या आकारलेल्या नाही, त्यामुळे त्यांना इतर स्कीम आपल्याला देता नाही येत.
हां.
त्याच्यानंतर मग जातीचे दाखले असतील, ह्या ठिकाणी वन दावे जे आहेत त्यांना अजून वन दावे करण्यासाठी अ, ग्रामसभेचे ठराव ह्या ठिकाणी अजून दिलेले नाही मिळत. ह्या ठिकाणी अ, काही घरकुलांचे हप्ते असतील किंवा काही अजून जे झोपड्यात राहतात किंवा जे बेघर आहेत त्यांनासुद्धा अजून घरकुलाच्या यादीत ह्या ठिकाणी समाविष्ट नाही केलेलं आहे. तर अशा अ, विविध असे प्रश्नांसाठी आम्ही ह्या ठिकाणी कालपासून ह्या ठिकाणी आंदोलन करीत आहोत.
बरं, या दरम्यान तुम्हाला कोणी वरिष्ठ अधिकारी पंचायत समिती कार्यालयातून कोणी भेटले आहे का? काही निवेदन दिलं किंवा काही आश्वासन मिळालं आहे का तुम्ही?
या ठिकाणी हे जे आम्ही कालपासून जे वस्तीचं आंदोलन आमचं चालू आहे, हे जे काय आम्ही निर्णायक असं आंदोलन आमचं हे जे चालू आहे, याचं कारण असं की आम्ही ह्या अगोदर आम्ही बघतोय की काही जणांचे तीन वर्षापासून काही जण पाठपुरावा आहेत, मध्ये घरपट्टीसाठी असेल किंवा त्या ठिकाणी ग्रामसभेचा ठराव असेल, तर हे जे आहेत हे पाठपुरावे तीन चार वर्षापासून चालू आहेत चालू आहेत.
हां. हां.
म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतला अर्ज गेले असतील हे त्याला तीन चार वर्ष झालेत, अजूनपर्यंत त्यांच्या हातात ती घरपट्टी नाही, त्यांच्या हातात तो ग्रामसभेचा ठराव नाही, ते घरकुलाचा अजून त्याचा ठिकाणा नाही.
हं.
असे बरेचसे प्रश्न हे बरेच कालावधीपासून पेंडिंग आहेत. आणि ह्यासाठी आम्ही प्रत्येक वेळेस या ठिकाणी शिष्टमंडळ असतं, आमचं मोर्चे असतात आणि आम्ही ह्यावेळेस ज्यावेळेस येतो त्यावेळेस आम्हाला ह्यावेळेस आश्वासन दिलं जातं की ही गोष्ट आम्ही दहा दिवसात करू, ही गोष्ट आम्ही पाच दिवसात करू, परंतु हे प्रश्न आम्हाला कधीच सुटलेले दिसत नाही. आणि त्या अनुषंगाने आम्ही मग ह्या ठिकाणी निर्णय घेऊन आलो कालपासून की जोपर्यंत आता हा प्रश्न आमचे सुटत नाही तोपर्यंत आम्ही ह्या ठिकाणी आम्ही बसणार आहोत. आम्ही कालपासून बघतोय की ह्या ठिकाणी जेव्हा प्रथम काल आम्ही आलो सकाळपासून तेव्हा या ठिकाणी व्हिडिओ नव्हते. त्याच्यानंतर काही कर्मचारी वर्ग होता, हा थोडा वेळ होता, नंतर तो पण काही गायबसा झाला, तो पण ह्या ठिकाणी नव्हता. परंतु मग आम्ही वस्तीचे ह्या ठिकाणी जसं आम्ही ठरवून आलो, सर्वजण ह्या ठिकाणी ठरवून आले की माझा हक्क जो आहे, माझा अधिकार तुम्ही घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. आणि त्या अनुषंगाने हे सर्व कालपासून इथे ठाण मांडलेत, म्हणून आज व्हिडिओ ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु पाहिजे तसा ह्या ठिकाणी प्रतिसाद मिळत नाही. काही ठिकाणी काही प्रश्न सुटलेत, काही गावांचे प्रश्न सुटलेत, परंतु काही गावांचे प्रश्न सुटण्यासारखे असून सुद्धा अजून सुद्धा त्यांचा प्रतिसाद चांगला येत नाही. जर हे प्रश्न नाही सुटले तर हे बेमुदत आंदोलन हे असंच चालू राहणार आहे.
बरं, धन्यवाद. आपण मशालशी संवाद साधला. तर आपण पाहिलंच असेल, पवन सावरा यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे की हे जे आंदोलन आहे, आम्ही जोपर्यंत निर्णय होत नाही, म्हणजे साधारण निर्णायक असं हे आंदोलन आहे, तोपर्यंत आम्ही इथेच ठाण मांडून बसणार आहोत. या संदर्भात अधिक माहिती आपण घेणारच आहोत, त्यासाठी पाहत राहा MASHAL न्यूज नेटवर्क.